नमस्कार मंडळी, इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसं मला दोन दिवस बरं वाटलं नाही ना, बरं वाटलं नसल्यामुळं मी व्हिडिओच टाकला नाही, व्हिडिओच केला नाही, काय नाही, व्हिडिओ टाकला नाही. मला इतकं बरं वाटत नव्हतं की मला काय झालं तर काय नाही, काय माहिती मला कळतच नाही. इतकं मला थोडं प- पोटाचा प्रॉब्लेम होता, पोट दुखत होता ना, त्याच्यामुळं मला काय हे झालं नाही, व उलटी जुलाब उलटी जुलाब झालं, त्याच्यामुळं मी व्हिडिओच टाकले नाही दोन दिवस. चला तर म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत आज शेअर करूया म्हणून मी शेअर करते. हे बघा, बघू शकता तुम्ही माझा चेहरासुद्धा बघू शकता तुम्ही, माझा चेहरासुद्धा बी का किती उतरला, खराब झाला आहे. कसं आहे, माणसाला सुख आहे तर सगळ्या गोष्टी आहेत, सुख नसलं तर काही खरं नाही. म्हणून मी व्हिडिओ नाही टाकला होता. मग आज थोडा छोटासा एक ब्लॉग करणार आहे मी, ब्लॉग करून टाकते, बघू शकता तेवढंच. मग असंच मला सपोर्ट करत जावा, साथ देत जावा. तुमचा आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहू दे, असंच तुमचे साथ राहू दे. आतापर्यंत जसं साथ दिलं आहे तसंच तुम्ही साथ द्या मला. म्हणजे कसं मला पण व्हिडिओ बनवायला चांगलं वाटतंय, बरं वाटतंय, असं तुमचा सपोर्ट भेटला ना, म्हणून मी आज व्हिडिओ टाकते आवर्जून. जे काय करते ते घरातलं तेच बघ टाकते. आणि आता कसं तनिष्का पण झोपली आहे. तनिष्का इतके वेळ रडत होती रडत होती झोपली. आता तनिष्काची मम्मी गेल्यावर तनिष्का रडली. तनिष्काला कसं थोडीशी सर्दी झाली आहे, त्याच्यामुळं तनिष्का झोपत नाही, चिडचिड करते, किरकिर करते. आता चेऊ पण गेल्या शाळेत, त्याच्यामुळं मग आता जे आहे तेच थोडंसं आता कामं करून घेते. चला तर मग साखर टाकून घेतले. आज स्वामींना आपण साखर भाताचं नैवेद्य देऊया. बघू शकता मस्त असा देवपूजा पण झालेली आहे. स्वामीला साखर भाताचं नैवेद्य दिले, बघू शकता तुम्ही मस्त असं आज. हे कमळगट्ट्याची माळ आहे, हे स्त्रीयंत्र आहे लक्ष्मीचं, बघू शकता तुम्ही. सगळी पूजा बीजा अशी माझी झाली आहे. हे बघा मंडळी, ही तांदळाची भाकर आहे आणि हे टोमॅटोची चटणी केलेली आहे त्याच्यासोबत खायला. आणि इंद्रायणी तांदळाचं भात आहे, त्याच्यावर मी साखर टाकते. तुम्हाला गूळ टाकायचं असेल तर तुम्ही गूळ पण टाकून घेऊ शकता. मस्त असं कसं गरम गरम इंद्रायणी तांदळाचं भात, साखर तूप मस्त लागते खायला. या खायला जेवायला या, जेवण करू मस्त. हे बघा आजचा जेवणाचा बेत असा आहे. कसा वाटला आजचा जेवणाचा बेत माझा? या जेवायला सगळ्यांनी जेवण करू.
हे बघा मंडळी, रानभाज्या आणलेल्या आहेत त्या सगळे हे बघू शकता. ह्या रानभाज्या कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या अशा नमुन्याच्या प्रकाराच्या भाज्या आहेत ती. तर कुकर गरम झालाय, तेल टाकून घेते. आज मी थोडासा माझा मसाला भात करणार आहे. थोडंसं तेल जास्तच टाकणार आहे. थोडंसं तेल जास्त असलं ना मग आपलं भात पण चवीला चांगलं लागते. आता तेल गरम झाले, मोहरी टाकून घेऊया. लगेच जिरे पण टाकून घेऊ ह्याच्यातच. थोडासा जिरा राईस करणार आहे, त्याच्यामध्येच हे थोडंसं आलं लसणाची पेस्ट आहे वाटलेली, हे टाकणार आहे. छान असं छान असं परतून झालं की पाणी टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये हे खडे मसाले टाकूया. हे दालचिनी तुकडा टाकते, एक तेजपत्ता, दोन लवंग आहे, एक दोन तीन काळी मिरी एवढं टाकून घेते. आणि आदन आलं का तांदूळ टाकायचा आपण. या भाताच्या पाण्याला मी उकळी येईपर्यंत तांदूळ धुवून घे घेतले. हे बघा, आता तांदूळ टाकून घेऊया. तांदूळला बरोबरला बरोबर पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही याच्यामध्ये. जास्त पाणी टाकलं ना भात आपला खिचडा होतो. जा जादा पाणी नाही टाकायचं, मीडियम मोजकं तेवढंच पाणी टाकायचं, म्हणजे भात आपला मोकळा चांगला सुटसुटीत होतं. मीठ टाकून घेते.
ह्याला थोडासा आता आदन येऊ देते. आता मीठ घालून हलवते. हलवून थोडं एक उकळी आलं ना मग आपण झाकण लावून घेऊया. एक उकळी येऊ देऊया ह्याला. एक उकळी आलं ना मग लवकर शिजते भात. जास्ती वेळ शिट्ट्या जास्ती द्यायची गरज लागत नाही. दोन शिट्ट्यामध्ये भात शिजून निघते बाजूला. चला आपल्या आता तांदळाला उकळी आल्या, झाकण लावून दोन शिट्ट्या काढूया. एक दोन शिट्ट्या काढा ना आपलं भात खाण्यासाठी तयार. मस्त. झाली शिट्टी एक, अजून एक शिट्टी झाली ना भात शिजला आपला. चौ कसं झालंय भात?
छान झालाय.
हा छान झालाय का?
छान झालाय.
मस्त झालाय का आपला मसाला भात?
हा.
हां,
अगदी बाहेरून पार्सल आणल्यासारखं.
बाहेरून पार्सल आणल्यासारखं झालंय का?
हा.
तनिष्का तुझं कसं झालं माय? तुला कसं लागतंय? चांगलं आहे का?
मला फक्त माम छान लागतंय.
<laughs> छान झाले, छान झाले. खावा खावा. या जेवायला जेवण करू सगळ्यांनी. मस्त असं भात, आपले टाकळाची भाजी किंवा त तरवट्याची भाजी, भाकर, लोणचं, मस्तपैकी या जेवायला जेवण करू.
भाकरी.